या बातमीचे प्रायोजक आहेत Siddhivinayak mobile and home appliances. आमच्या येथे दिवाळीनिमित्त बत्तीस इंची एल ई डीवर सोफा सेट फ्री फक्त पंधरा हजार नऊशे नव्वदमध्ये. प्रत्येक खरेदीवर पाच हमखास भेटवस्तू. Proprietor Vishal Tippad, mobile seven seven zero nine one one four three seven seven.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम मातरम, वंदे मातरम.
सोलापूर शहरमध्येची निवडणूक अतिशय चुरशीनं पार पडली आहे. संपूर्ण मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी अधिकृत उमेदवार देवेंद्रदादा कोठे यांच्यासाठी एकसंघ होऊन एक दिलानं वीस तारखेला मोठ्या संख्येनं मतदान केलेलं आहे. आम्हाला घवघवीत यश मिळेल याची खात्री आहे आणि या धर्मकार्यामध्ये प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा यासाठी प्रभाग क्रमांक नऊमधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी इथं महाआरतीचं आयोजन केलं होतं. प्रभू श्रीरामांकडं आम्ही साकडं घातलेलं आहे की रामराज्य यावं, देवेंद्र दादा कोठे हे प्रचंड बहुमताने इथून निवडून यावेत आणि महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये सोलापूर शहर मध्यचा आवाज बुलंद करावा.
विधानसभेच्या झालेल्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र कोठे हे ऐतिहासिक मताने निवडून यावं यासाठी प्रभू रामचंद्राकडे सगळेजण एक संकल्प केला. त्यांच्या आशीर्वादानं ही निवडणूक जिंकावी म्हणून शुभचिंतन करण्यासाठी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांचं मनोगत प्रभू रामाला कळावं आणि या निवडणुकीत ते देवेंद्र कोठे प्रचंड मताने यशस्वी व्हावे अशी या ठिकाणी संकल्पना केली आहे. त्या संकल्पनेला भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. त्याबद्दल प्रभू रामाच्या आशीर्वादानं निश्चित जिंकू अशी आशा निर्माण झाली आहे आणि यशस्वी होऊ.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजेच सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, टी शर्ट तीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. स्पेशल कुर्ता पायजमा फक्त दोनशे सत्तर रुपये मध्ये. लेडीजचे तीन लेगिन्स तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेड मध्ये. पत्ता सी दहा ऑब्लिक दोन ऑब्लिक तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. संपर्कासाठी नंबर नऊ एक सात पाच शून्य आठ चार नऊ दोन तीन किंवा आठ आठ पाच सहा नऊ पाच.